आज आपल्या समवेत आहेत खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक रामदास शेंडे. आगामी काळामध्ये डिसेंबर ते जानेवारीच्या दरम्यान निवडणूक आयोगाने जाहीर केलं आहे की नगरपालिकेच्या निवडणुका ज्या काही थांबलेल्या होत्या त्या होण्याची शक्यता आहे आणि तशा पद्धतीने तारीख डिक्लेअर होईल. आज आपण खोपोली नगरपालिका पाहतो आहे तर त्या ठिकाणी प्रशासक म्हणून काम सुरू होतं, परंतु येत्या दोन तीन महिन्यामध्ये जे डिसेंबरपर्यंत ते जानेवारीच्या आसपास या निवडणुका लागणार आहेत. आपण आपल्या समेत जे इच्छुक उमेदवार आहेत नगराध्यक्षपदासाठी कुलदीपक रामदास शेंडे यांचा आपण या ठिकाणी त्यांच्या समेत आज आहात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण कशा पद्धतीने आपली या निवडणुकीत वाटचाल असेल. शेंडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण खोपोली नगरपालिकेची निवडणूक आता डिसेंबर जानेवारीपर्यंत लागेल, आपली कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाटचाल असेल आणि आपली नगराध्यक्षपदाची जी काही उमेदवारी घेणार आहेत ती कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी जुळवून आणणार आहात?
धन्यवाद गोपाळे साहेब. खरं तर मी आता शिंदे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि जे आपले आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे यांचे विकास पुरुष म्हणून त्यांना जे बोललं जातं की त्यांनी खोपोली नगरपालिकेत भरपूर निधी आणला आणि खोपोलीच्या विकासाच्या दृष्टीने त्यांचं एक वेगळं योगदान खोपोलीत आहे. त्यांच्यावर कार्यप्रणाली विश्वास ठेवून मी जो प्रवेश केला, तर मी आत्ता जस्ट नवीनच प्रवेश केलेला आहे. बरीच लोक आता इलेक्शनमध्ये डिसेंबरला नगराध्यक्षाची इलेक्शन आहे, नगरसेवकाची इलेक्शन आहेत, त्यामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून माझं नाव घेतलं जातं. परंतु मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की मी पार्टी बेस मानणारा कार्यकर्ता आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतात, आमदार साहेब जो निर्णय घेतात त्याला आम्ही मानणारे कार्यकर्ते आहोत. अजून नगराध्यक्षपदाचं, नगरसेवकचं आणि वॉर्डची अजून आरक्षण पडणं बाकी आहे. त्यामुळे लेडीज पडणार आहे, जेंट्स पडणार आहे, ओ बी सी, ओपन ह्या बऱ्याचशा गोष्टी होण्याच्या आहेत. तर त्या दृष्टीने आम्ही संपूर्ण अजून सर्व कार्यकर्ता तयारी करत आहोत. आम्ही कालपासूनच शिवसेना आपल्या दारी ह्या खोपोलीमध्ये आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन लोकांच्या आणि सदस्य नोंदणीचा सुद्धा कार्यक्रम घेत आहोत. आणि अजून कुठल्याही प्रकारची अजून आमच्याकडे चर्चा नाही आहे आणि जेव्हा काही होईल तेव्हा पक्ष लेवल पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मान्य असणार आहे.
दुसरा प्रश्न आपल्याला असा आहे की आपण खोपोली नगरपालिकेची कामकाज पाहिलेलं आहे. आपण त्या नगरपालिकेमध्ये तीन वेळा नगरसेवकपद भूषवलेलं आहे. त्याचबरोबर उपनगराध्यक्षही आपण झालेला आहात. खोपोलीच्या राजकारणाची आपल्याला पूर्णपणे जाणीव आहे आणि खोपोलीमध्ये जी काही विकासात कामे आपण आपल्या काळापासून सुरू आहेत त्याचं आपण साक्षीदार आहात. आपल्याला आपले वडील रामदाजी शेंडे यांनीसुद्धा थेट नगराध्यक्षपद भूषवलं होतं, त्याचाही वारसा आपल्याला आहे. खोपोली शहरात आपण जेव्हा नेतृत्व करत होता त्यावेळेला कशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी विकास कामांची वाटचाल केलेली आहे आणि भविष्यात आपण काय आपली संकल्पना असेल या खोपोलीसाठी?
कसं आहे साहेब, माझे वडील तीन वेळा नगराध्यक्ष झालेले होते. त्यांच्या कामाचा खूपच म्हणजे जो पाठपुरावा असेल किंवा कामाचं नियोजन असेल त्याच्या बाबतीत मी जेव्हा सामान्य प सामान्य लोकांशी बोलतो तर त्यांनासुद्धा आत्तापर्यंत त्या लोकांना सर्वांना त्याची जाणीव आहे. निश्चितच मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मला <clears throat> वडिलांचा एक चांगला वारसा लाभल्यामुळे कुठल्याही क्षेत्रात मी गेलो तर त्याला माझा एक माझा प्लॅटफॉर्म ऑलरेडी वरती असतं. आता ज्या ज्या काय समोर निवडणुका आहेत, शिवसेना पक्ष म्हणून आम्ही जो सामोरे जाणार आहोत त्याला, तर त्या दृष्टिकोनातून आमदार साहेबांच्या बऱ्याच संकल्पना खोपोलीच्या दृष्टिकोनातून आहे. आमचं मॅक्झिमम पक्षाचं धोरण असं असणार आहे की लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड म्हणजे लोकांच्या खिशात कसे पैसे जास्त येतील की त्या माध्यमातून विकास करता येईल, की मेट्रो आपल्याला इथपर्यंत आणायची आहे. मी बऱ्याचशा संकल्पना आहेत आमच्या पक्षाच्या, पण त्या आत्ता आम्ही सांगणार नाही आहे की एकदा निवडणुका जाहीर होऊ द्या, नोटिफिकेशन निघू द्या, तेव्हा मग आम्ही आमच्या योजना किंवा आम्ही खोपोलीकरांसाठी भविष्यात काय असणार आहोत, काय करणार आहोत ह्या गोष्टी मांडणार आहोत. ही आत्ताची स्टेज सांगणं थोडीशी घाईचं होईल. आमच्या पक्षाचा एक विचारसरणी आहे, ती संपूर्ण बेस लेवल आमची संपूर्ण कार्यकारिणी बैठक, जाहीरनामा प्रसिद्ध होईल आणि तो नक्कीच मला विश्वास वाटतो की तो खोपोलीकरांना आवडेल आणि आम्ही खोपोलीकरांच्या विश्वासास पात्र जाऊ.
आपण आत्ता विकास कामांच्या बाबतीमध्ये जाहीरनामा आपण डिक्लेअर करणारच आहात आणि निवडणुकीला जाताना तशा पद्धतीचं व्हिजन घेऊनच समोर जाणार आहात. अ, परंतु आपण आता सध्या अ, पूर्वी अ, दुसऱ्या पक्षात होतात आणि आज आपण शिवसेना शिंदे गटामध्ये अ, प्रवेश केलेला आहे आणि निवडणुकीला सामोरे जाणार आहात. त्या ठिकाणी असलेले सगळे नौके तुम्हाला त्या ठिकाणी अ, मंडळी असतील, जरी खोपोलीतले असले तरी पक्ष म्हणून राजकीय वाटचाल म्हणून आपल्याला ती अ, त्यांची जी काही ओळख ती अ, वेगळ्या माध्यमातून तुमची ओळख नाही. कसा काय आपण त्या ठिकाणी ह्या अ, नवीन कार्यकर्त्यांना म्हणजे नवीन मित्रांना बरोबर घेऊन अ, त्यांची मोठ बांधून अ, त्यांना एकत्र करून अ, निवडणुकीला अ, सामोरं जाल?
कसं आहे साहेब की आपल्या खोपोलीमध्ये ना, एक खोपोली असेल, खालापूरमध्ये असेल, एक वेगळ्या प्रकारचं राजकीय वातावरण असतं की इलेक्शन एकदा झाली, संध्याकाळी सहा वाजता मतदान झालं की दुसऱ्या दिवशी लोक आपल्या वैयक्तिक संघटना, वैयक्तिक ह्याच्यावर जास्त जोर देत असतात. पक्षीय प चप्पल बाजूला ठेवून संपर्क किंवा लोकांशी संपूर्ण कॉन्टॅक्ट ठेवत असतात, रिलेशन मेंटेन ठेवत असतात वैयक्तिक. त्यामुळे सर्वांशीच, मीच नाही तर पक्षातील सर्व राजकीय जी लोकं असतील, मोठी असतील, छोटी असतील, ते एकमेकाशी सर्वांशी चांगले संबंध असतात. त्यामुळे भले माझा पक्ष आता चेंज झालेला असेल तरी शिवसेना पक्षात जे काय कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते असतील, सामान्य कार्यकर्ते असतील, त्यांच्याशी संपर्क ऑलरेडी आम आमचा सर्वांचा चांगलाच होता माझा. त्यामुळे मला काही नवीन पक्षात इथं आल्यानंतर, आणि त्यात झालं काय की सहा महिने बारणे साहेब असतील, त्यानंतर थोरवे साहेब असतील, तर ते युती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदेगट बी जे पी हे युती धर्म म्हणूनच काम करता आलं. त्यामुळे ऑलरेडी मला सहा महिने सात महिने शिवसेना शिंदे गटाच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांबरोबर माझा घरोबाचे संबंध निर्माण झालेले होते. त्यामुळे मला नवीन पक्षात असं वाटतच नाही आहे की मी नवीन कुठल्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि खूप सकव एकदम चांगलं मेंटेन वातावरण, संपूर्ण खेळीमेळीच्या वातावरणात पक्ष कार्य करत आहे.
धन्यवाद. हे होते अ, खोपोली नगरपालिकेच्या अ, राजकारणातील एक तरुण नेतृत्व का जे अ, आगामी निवडणुकीत एक नगराध्यक्षपदाचा अ, चेहरा असेल अशा पद्धतीनं कुलदीपजी शेंडे अ, यांनी आज आपण त्यांच्याशी अ, आगामी निवडणुकीच्या पार्श्व पार्श्वभूमीवरती आपण त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी आपण विचारलेल्या गावच्या खबरच्या माध्यमातून विचारलेल्या अ, प्रश्नांना सडेतोडपणे या ठिकाणी उत्तर दिल्याबद्दल अ, गावची खबरच्या टीमच्या वतीने अ, मनापासून तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद. धन्यवाद कुल कुलदीप शेंडे साहेब.
धन्यवाद.